जालन्यात सहा ऑगस्ट रोजी दाखल होणार आरक्षण बचाव यात्रा. जालना शहरातील मंठा चौफुली येथून यात्रेला होणार सुरुवात. मंठा चौफुली, शिवाजी पुतळा, पाणीवेस, मस्तगड मार्गे महात्मा गांधी चौकापर्यंत काढण्यात येणार यात्रा. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर महात्मा गांधी चौकात समाजाला करणार मार्गदर्शन. जालन्यात सहा ऑगस्ट रोजी आरक्षण बचाव यात्रा दाखल होणार आहे. जालना शहरातील मंठा चौफुली येथून या आरक्षण बचाव यात्रेला सुरुवात केली जाणार आहे. मंठा चौफुली येथून सुरुवात झालेली यात्रा शिवाजी पुतळा, पाणीवेस, मस्तगड मार्गे महात्मा गांधी चौकात दाखल होईल. सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास या यात्रेचे सभेत रूपांतर होईल. महात्मा गांधी चौकात वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे समाजाला मार्गदर्शन करतील. महाराष्ट्रातील अनुसूचित जाती, जमाती व ओबीसी प्रवर्गातील समाजाच्या हक्कासाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी पंचवीस जुलै दोन हजार चोवीस पासून महाराष्ट्रावर आरक्षण बचाव यात्रा सुरू केली असून सहा ऑगस्ट रोजी ही यात्रा जालन्यात दाखल होणार असल्याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे जालना जिल्हा अध्यक्ष डेव्हिड घुमारे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी वंचितचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे, युवा जिल्हा अध्यक्ष विजय लहाने, जालना जिल्हा महासचिव प्रशांत कसबे आदींची उपस्थिती होती.
जालना महाराष्ट्र सामाजिक तेढ निर्माण होऊ नये, सामाजिक सलोखा कायम राहावा या दृष्टिकोनातून वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये सुरू झालेल्या आरक्षण बचाव यात्रा मंगळवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी जालना शहरात दाखल होणार आहे. ओबीसी समाजाचं आरक्षण वाचले पाहिजे, अनुसूचित जाती व जमातीच्या विद्यार्थ्यांना मिळणारी शिष्यवृत्ती दुप्पट झाली पाहिजे, ओबीसीचे प्रवर्गातील विद्यार्थ्यांनाही अनुसूचित जाती व जमातीच्या विद्यार्थ्याप्रमाणे शिष्यवृत्ती दिली पाहिजे, अनुसूचित जाती व जमाती तसेच ओबीसी प्रवर्गाला नोकरीतील पदोन्नती आरक्षण मिळाले पाहिजे, राज्य सरकारचे ने वाटप केलेले बनावट कुणबी जातीचे प्रमाणपत्र रद्द करावे आदी मागण्यांच्या पूर्ततेसाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी दिनांक पंचवीस जुलै रोजी चैत्यभूमीतून आरक्षण बचाव यात्रा सुरू केली आहे. मुंबई येथून सुरू झालेली ही आरक्षण बचाव यात्रा पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, उस्मानाबाद जिल्ह्यातून विदर्भ प्रवास करीत दिनांक सहा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता जालना शहरात प्रवेश करणार आहे. या आरक्षण बचाव यात्रेस वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा रेखाताई ठाकूर, जालना जिल्ह्याचे प्रभारी प्राध्यापक नागोराव पांचाळ सर, जिल्हा प्रभारी जितेंद्र शिरसाट प्रभारी इत्यादी सहभागी होणार आहेत. या आरक्षण बचाव समितीच्या ओबीसीची स्वागत समिती आम्ही त्या ठिकाणी गठीत केलेली आहे. त्याचे अध्यक्ष आमचे आदरणीय राजेंद्र वांदोळे सर व कार्याध्यक्ष अरुणभाई गिरी तसेच श्रीकांत राठोड आणि कुंटुले जी असे ओबीसीचे घटक त्या ठिकाणी त्या स्वागत समितीचे असणार आहेत. तर मंठा चौफुलीपासून ही रॅलीला सुरुवात होणार असून मंठा चौफुली, शिवाजी पुतळा, पाणीवेस, छोटा पूल असं करून चमन या ठिकाणी ही यात्रा जाणार आहे. या यात्रेला सर्वांनी उपस्थित राहावं या आव्हानासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
प्रश्न असा होता दादा, एकीकडं एकीकडं तुमची ओबीसी यात्रा जी सुरुवात झालेली आहे सांगली, सातारा, जे पुणे, त्या ठिकाणी ओबीसीचे जे नेते असतील, लक्ष्मण हाके असतील किंवा ओबीसीचे जे पदाधिकारी असतील ते मात्र दिसत नाही तुमच्या यात्रेमध्ये.
त्यांची एक वेगळी यात्रा सुरू झालेली आहे, ते त्यांच्या यात्रेमध्ये बिझी आहेत ते, तसं त्यांना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे.
तुमची जी यात्रा आहे तर आता सहा तारखेला येणार आहे, त्यानिमित्त तुम्ही ओबीसी समाजाच्या इतर घटक
त्या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. टोटल
जालन्यामध्ये येणार का ते पदाधिकारी राहतात का?
येतील येतील बरेचसे लोक उपस्थित राहतील, बऱ्याच ठिकाणी उपस्थित राहिले, पक्ष सोडून अनेक लोक त्या ठिकाणी साहेबाच्या स्वागतासाठी उपस्थित राहिले, तसेच जालन्यातही अनेक लोक पक्ष सोडून त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
सुरुवातीला प्रकाश
किती वाजता रॅली सुरू होती?
साडेपाच सहा वाजतील समजा सभेला आमच्या.
सायंकाळच्या
हा सायंकाळ
सभा चमनलाच ना?
चमन, गांधी चमन,
चमन मंठा चौफुलीहून
सभा कुठं होणार?
मंठा चौफुली मार्गे शिवाजी पुतळा, पाणीवेस मार्गे छोटा पूल करून चमन,
हे चमनला सभा कुठं होणार?
मस्तगड मार्गे फुले महात्मा फुलेला हार घालून येणार आम्ही.
आणि जाफराबादचं काय?
जाफराबाद मार्गे सिंदखेड राजा मार्गे जाफराबादला येणारे चार वाजता,
चार वाजता जाफराबादला येणार, तिथून इथे येणार ना, मग तिथून इकडे.
तिथून सिंदखेड राजाला जाणार, तिथून इकडे येणार.
सुरुवातीच्या काळात वंचित बहुजन आघाडी मनोज जरांगेची जी मागणी होती कुणबी प्रमाणपत्र सरसकट द्यावं, यासाठी ओबीसीतून आरक्षणासाठी त्यांनी वंचित बहुजन आघाडीचं समर्थन होतं. आता ओबीसी आरक्षण बचाव रॅली वंचित बहुजन आघाडीला काढावी लागते, याकडे कसं पाहताय?
जरांगे पाटील साहेबांनी ज्या अर्थी कुणबी प्रमाणपत्राची मागणी केली, बरोबर आहे, त्या अर्थी ते काय झाले, त्या अर्थी ते कुणबी म्हणजे ओबीसी आले आणि ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे यासाठी आमची रॅली आहे.
हम्म.
म्हणजे थोडक्यात जर जास्त सविस्तर जर सांगायचं झालं तर जे जे मूळ स्ट्रक्चर आहे, जे मंडल आयोगानं जे शिफारशी करून लागू झालेलं जे मूळ स्ट्रक्चर आहे ते आज सुप्रीम कोर्टामध्ये एम्पेरिकल डाटासाठी अडकून पडलेलं आहे. आणि आज रोजी सुद्धा ओबीसीचं आरक्षण महाराष्ट्रामध्ये किंवा देशभरात लागू नाहीये, ते बंद आहे आणि ते आरक्षण वाचलं पाहिजे.
कुणबी जात ऑलरेडी समाविष्ट आहे, विदर्भामध्ये त्यांना प्रमाणपत्र ऑलरेडीच मिळतं. म्हणजे जे स्ट्रक्चर आहे मूळ ओबीसीचं त्याला बाधा पोहोचू नये, ते अबाधित राहावं या अनुषंगानं काढण्यात येणारी ही यात्रा आहे.
नाही, कुठेतरी मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर अनेक मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र राज्यभरात देण्यात आले प्रशासनाच्या आदेशानं, आणि तीच बनावट असल्याचा आरोप आता ओबीसी आंदोलकांकडून होतोय.
ते ते बनावट नाहीये, त्याच्यामध्ये जे बनावट नोंदी घेऊन जे सर्टिफिकेट्स काढण्यात आलेले आहेत, म्हणजे जिथं नोंदी हाताने खोडखाड केली असं काही लोकांचं म्हणणं आहे, किंवा काही ठिकाणी हाताने नोंदी घेतल्या किंवा त्या नोंदी सापड न सापडता मॅनिप्युलेट करून, ते तर जनरल सगळ्या सर्टिफिकेट्सला लागू असतं. S C S T O B C जेवढे सर्टिफिकेट निघतात, तुम्हाला मागितलेल्या नोंदी जर त्या बोगस असतील किंवा तुम्हाला जे प्रमाणपत्र मागितलेत त्याच्यामध्ये काही खाडाखोड असेल आणि मग ते आढळलं तर ते ऑलरेडी रद्द रद्दच होतं.
तुम्ही आता जरांगेची जी मागणी ओबीसीतून आरक्षण घेण्याची, त्याला तुमचा विरोध आहे का मग? तुम्ही ओबीसी आरक्षण बचाव म्हणताय म्हणून.
ओबीसीतून आरक्षण मिळावं ही आमची कधीच मागणी नव्हती. मराठा समाजाला वेगळं आरक्षण मिळावं ही आमची मागणी आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही आमच्या सातत्याने मागणी आहे. तिच्या पाठीशी आम्ही आजही खंबीरपणे उभे आहोत.
एकीकडे जरांगे पाटील जाऊन भेटतात रात्री, आपले हे प्रकाश आंबेडकर साहेब जाऊन भेटतात आंतरवली सराटीत रात्री बेरात्री, मग ही कारण काय भेटणार?
अबा एखाद्या घटकावर, मग तो मराठा असेल, ओबीसी असेल, कुणबी असेल, धनगर असेल, वंजारी असेल, यांच्यावर जर हल्ला होत असेल आणि लाठीचार्ज सारखा प्रकार त्या ठिकाणी महिलांवर होत असेल तर बाळासाहेब नेहमी अत्याचाराच्या विरोधात राहिलेले, कोणावरही अत्याचार होते धावून जाणारे नेतृत्व आहे. त्यामुळे ते जरांगे पाटलांच्या भेटीला त्या ठिकाणी गेले.
ओके.
त्याच्यावर सध्या माझं काही वाचन नाही त्याच्यावर नाही, सध्या काही नाही पक्षाचं.
नाही, पक्षाचं काही आहे का?
ओके, चालतं. कमी त्याच्यावर चालतं नाही, झालं पाहिजे ना त्यांना. गणपती
सगळ्यांनी उपस्थित राहावं ही विनंती. त्या दिवशी सुद्धा त्या दिवशी सगळ्यांनी उपस्थित राहावं ही विनंती सगळ्यांना.